करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
काय विजयराव, काय बसलाय वाटतं?
काय नाही, चहा घ्यायचा म्हणली म्हणून आलो.
बरं, उद्या निकाल आहे.
आहे की निकाल खासदारकीचा ना व?
होय.
आता बघू जनता काय ठरवल ते. पण जो कोणी येईल त्यानं कोल्हापूर जिल्ह्याचा, कोल्हापूर शहराचा विचार केला पाहिजे. पदं याची पदं जायची माझं म्हणणं आहे. आज छत्रपती शाहू महाराजांचं नशीब असेल, आज त्यांना छत्रपती पद फार मोठं आहे, तुला सांगतो. पण त्यात आणि ही आणि भर पडली खासदारकीची, तर बाबा जिल्ह्याच्या शहरासाठी त्यांनी जास्तीत जास्त आता लक्ष घातलं पाहिजे. कारण त्यांचे जे पूर्वज आहेत छत्रपती शाहू महाराज, त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यासाठी आणि कोल्हापूर शहरासाठी अनेक गोष्टी त्यांनी केल्या. आज देशाच्या नकाशात कोल्हापूर शहर हा त्यांनी शाहू महाराजांनी दाखवले, म्हणजे अनेक चांगले त्याची जी काही गोष्टी पडझड झालेल्या आहेत त्या गोष्टीकडे पण केलेल्या आहेत. त्यांनी त्यावेळा निस्वार्थानं माझ्या कोल्हापूरसाठी स्वतःच्या इस्टेटवर कर्ज काढून केले. त्या जर गोष्टी आज नाशवंत होत असतील तर त्या पहिल्या जगवल्या पाहिजेत, माझं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे माझं आता संजय मंडलिक जरी त्यांचं नशीब आहे, शेवट जनतेनं कौल दिला तो मान्य करायला पाहिजे. आले तर त्यांनी जास्तीत जास्त विकास कामाकडं आणि ही बेंटेक्स जुनी आली आहे. हां, माझं काय म्हणणं आहे, दंगा केल्यावर दाखवल्याशिवाय जनतेला कळत नाही की मी हे काम केलं. आज आपण व्हिडिओवर बोलतो, आपल्या मनातच ह्या गोष्टी मी ठेवल्या असत्या तर जनतेला काय कळणार आहे. मी आज व्हिडिओद्वारे बोलायला लागलो म्हणून माझे विचार जनतेला कळायला लागले आहेत. माझं मत कोणाला पटते नाही पटते, जे पटते ते ठेवल, नाही पटते ते सोडून देईल. त्या पद्धतीचे आता विकास कामं झाले आहेत. आणि अपेक्षा माणसाचे हॅलो हा यू, आज जसं तुम्ही इलेक्शनला फिरला तसं पाच वर्षे क भागात रोज फिरा असं म्हणत नाही, चार सहा महिन्याने एकदा जावा, काय त्यांचे प्रॉब्लेम काय विषय, अनेक गोष्टी आहेत कोल्हापूर जिल्ह्यात. जग कुठे गेले आपण कुठं आहे सांगा ना. त्यावेळा छत्रपती शाहू महाराजांना काहीही फॅसिलिटी नसताना स्व त्यावेळी त्यांनी स्वतःच्या इस्टेटवर कर्ज करून विकास केला. हां, आज तुम्हाला एवढ्या शासनाचे उप पैसे मिळतात, शासनाकडनं अनेक तुमच्याकडे हे आहे, तर त्याचा योग्य आणि चांगला वापर व्हायला पाहिजे का नको? पाच वर्षे केव्हा जातात कळत नाही. माझं एवढंच मत आहे. आणि हेवं दावं न करता, द्वेषापोटी काम न करता निस्वार्थानं काम करा. आता आज रात गई बात गई, आज इलेक्शनचा निकाल लागला, सगळी जन सगळी जनता माझी समजून, जसं सुखदुःखात तुम्ही असता नेते लोक, आज लग्नात मुलांच्या प्रोटोकॉल जो पाळता तसंच कार्यकर्त्याला पण सांभाळून घ्या आणि विकास करताना पण तसा प्रोटोकॉल पाळा. कारण हे न मत दिलं नाही, ह्यो माझ्या विरोधात फिरला, हे काम करणार नाही, ते काम करणार नाही, माझं म्हणणं आहे की हां, आता माझंच उदाहरण देतो मी, सार्वजनिक काम आहे का नाही हॉकी स्टेडियम मेजर ध्यानचंद, हां आत्तापर्यंत थोडी मदत केली ती पूर्ण मदत करा हे मी म्हणतोय. सगळ्या पक्षाचे, सगळ्या जिल्ह्यातल्या, जिल्ह्याबाहेर पश्चिम महाराष्ट्रातली मुलं खेळत असतात, प्रत्येकाचं कोण ना कोण तर असतंच ना असं. आणि आम्ही त्यात मी एक पथ्य पाळलं, मी राजकारण त्यात आणलं नाही आणि आणणार नाही माझ्या संस्थेला. माझ्या मनाला मी सगळ्यांना सांगितलेलं होतं, तुमच्या मनाला जे वाटते ते तुम्ही करा, जाण राखा, नक्की ते ठरवा. हेच माझं मत आहे, तसंच सगळ्यांनी करावं. ऑल the best, जो येईल तो सिकंदर, आणि झाला तर त्यांनी कोल्हापूर शहरा जिल्ह्यासाठी प्रयत्न करावेत. आज जवळचाच आपल्या बेळगाव किती सुंदर झाल्याने आज आपण कुठं आहे आणि अनेक प्रश्न आहेत आपल्या. आणि पहिलं माझं म्हणणं आहे कोल्हापूर सुंदर करा, मग जिल्ह्याकडे लक्ष द्या. हदवाड बिदवाड पण अनेक कोल्हापूर आज पाईपलाईनचा प्रॉब्लेम बघितलाच नव्हं, रोज पाईपा फुटायला लागल्या. आणि नियोजनबद्दल चांगलं अधिकाऱ्यांच्या अंकुश पाहिजे, त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. नुसतंच पैसे दिलं माहीत झालं नाही, त्याची देखरेख पण बघितली पाहिजे. हे माझं मत आहे. आणि काही जनतेने आवाज उठवला पाहिजे, घेऊन चालणार नाही आहे. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये बोलणं योग्य आणि चुकीचं बोलायला नाही. जे आहे ते बोलायला परत काय बघितलं, जनता साथ देईल, अधिकारी साथ देतात असं मला वाटतंय. जय हिंद, महाराष्ट्र. विजय साळुंके सरदार, कोल्हापूर.